याला काळूबाईचा कचका देतो.
आवडतो.
हा लगेच लगेच.
ए शान्या, ते लिंबू आहे का?
लिंबू नाही मग मला नाही कळत, तू आपलं दे.
तो नारळ आहे बाबा. असं नाही का? हो, हा कर आता.
बघ नाही तर गिळी दातात धर आपलं.
नाही घेणार. वागवा हाकत आहे, हसत आहे, हसत आहे.
हा हागत नाही हसते या. हा आता बघ त्याच्या मागे फक्त म्हणायचं
माझ्या माग म्हणायचं, आई मला घरातून
आई
हसू नको, हसू नको, हसू नको.
घरातून
ओय, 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 असं नाही म्हणायचं.
गुळ आणून दे. वागवा काय म्हणतोय?
हो तो तोंड आणलं पाहिजे.
काय झालं?
त्याच्या तोंडात लिंबू दिल्यावर तो काय बोलत?
असं नाही का?
लिंबू कर.
आता तर बोलता येईल का नाही?
आता बोलतोय.
आता माझ्या मागे म्हणायचं, जय जेजुरीच्या खंडेराया, जशी तुझी सेवा केली
जे जेजुरीच्या खंडेराया, जशी तुझी सेवा केली
तशी माझी पण घडू दे.
मा- तशी माझी पण घडू दे.
दोन दोन पोरांची आई मला बायको भेटू दे.
दोन पोरांची आई.
तो पण म्हणतोय
ए दोन पोरांची आई नको, याला कडव घेऊन येतो ते. काय सांगा लागला सांगा येतो.
तसं काय बाबा. वाघोबा चांगली बायको भेटू दे, पुढे जाऊन चांगला मोठा डॉक्टर होते.
असं म्हण ना मग. डॉक्टर होते.
सलांकाले हजार दाढीवाला वाघ तुला कुठे भेटला, याला एक करोनाचा डोस दे.
हा मला नको मास्तरला बघ तिकडं
असं नाही का? जर दातात फोड, फोड दातात फोड, फोड दातात आल्या का बघतो
हा ती फिल्टर मशीन जशी काय ते आली का बघायचा.
आणि आल्या तर आल्या,
नाही नाही हे टाक इकडे टाक.
देवाच्या पाया पडे.
हा
सदानंदाचा
येतो काय मागल्या खिडकीत दर्शन घेतोय का?
वाघोबा, प्रत्येक ठिकाणी कॅमेरामॅन असतो का नाही?
हा बर
आज एवढं मोठे शुभ कार्य या ठिकाणी काही कॅमेरामॅन नाही.
हा बर नको तिकडे कॅमेरा नेऊ, रबडीचा मार आहे तिकडे लई, तो कॅमेरा परत कामा यायचा नाही.
आजच्या दिवस मी झालो असं नाही का? हा असं नाही का? हा हे का वाघोबा, श्रीकृष्णाची घोड्याची गवळण झाली पाहिजे.
गवळण झाली पाहिजे.
नको चलू.